हॅलो नमस्कार, welcome back to my channel. तर आज आपण बघणार आहोत चिक्कर छोले. ही खरंच खूप युनिक अशी छोले recipe आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला छोले घ्यायचे आहेत, रात्रभर भिजवायचे आणि नॉर्मल आपण भाजी करण्यासाठी जसे उकडून घेतो तसे ते उकडून घ्यायचे. तर इथे मी छोले घेतले, त्याच्यात पाणी घेतलेलं आहे आणि दोन फक्त आपल्याला काळ्या लवंगा असतात ना त्या घालायच्या, चवीप्रमाणे मीठ घालायचं, हळद वगैरे काही ॲड करायचं नाही आहे. आणि ह्यासोबत तुम्ही एखादा बटाटा वगैरे पण साल काढून ठेवू शकता, म्हणजे आपल्याला पुढे जाऊन बटाटासुद्धा लागणार आहे, पण मी बटाटा वेगळा शिजवला होता. तर इथे ना मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या, लसूण आणि आल्याचं म्हणजे आलं घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं, त्यामध्ये ना आपण अर्धा बटाटा घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तुम्ही म्हणाला तर बटाटा वाटायचा का, तर हे खरंच खूप युनिक डिश आहे. ग्रेव्ही ॲक्च्युली ह्याची खूप युनिक आहे. आणि ह्यामध्ये तुम्ही बघू शकता आपले छोलेची आहेत ते मस्त शिजलेले आहेत. त्यामध्ये दोन ते एक म्हणजे एक वाटीभर असे छोले आहे ते आपण आता वाटणाला घेणार आहोत. तर इथे मी छोले घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे इथे तीन पाच ते सहा चमचे आपल्याला दही घ्यायचं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे, पण जास्तही दही घेऊ नका, खूप आंबट वगैरे लागेल नंतर. आणि त्याचप्रमाणे थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं ना आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं, शक्यतो पाणी वापरायचंच नाही. जर तुम्हाला वाटलं तर थोडंफार पाणी वापरा. तर इथे आपली मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. कढई घेतली आहे, कढईत तेल घेतलं आहे, तेल छान तापलं की एक चमचाभर ह्याच्यामध्ये जिरं घालायचं. जिरं छान फुललं की ह्यामध्ये एक लाल लवंगी मिरची असते ती फोडणीला घालायची. तर तुम्ही इथे लवंगीपेक्षा कुठलीही मिरची आहे ती वापरू शकता. मिरची पण छान तडतडली की ह्यामध्ये एक दोन कांदे बारीक चिरून वापरायचे, घालायचे. कांदासुद्धा बा छान असा परतून घ्यायचा, लाल होतोपर्यंत छान परतून घ्यायचा, कांद्यातलं तेल सुटलं पाहिजे. आता हे छान इथे कांदा परतून झाला तर ह्यामध्ये आपण जी पेस्ट बनवली होती ती छोले बटाटे दही ही ह्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. आणि ही सुद्धा पेस्ट छान एकदम परतून घ्यायची की ह्यामधून तेल बाहेर निघालं पाहिजे, इथपर्यंत तिला परतायचं आहे. तर व्यवस्थित ती फ्राय करून घ्यायची. आता आपली ग्रेव्हीची आणि ते फ्राय झाले की यामध्ये दोन काश्मीरी लाल मिरची तुमच्या आवडीप्रमाणे, त्याचप्रमाणे अर्धा चमचा हळद, मी थोडासा आपला घरचा मसाला अगदी अर्धा चमचापेक्षाही कमी घातला आहे, आणि थोडासा धनाजिरे पावडर एक अर्धा चमचा वगैरे हे ॲड करायचं आणि व्यवस्थित हे सगळे मसाले पुन्हा छानपैकी मिक्स करायचे. आणि ग्रेव्ही ना खूप थिक बनते ह्याची, तर थोडंसं ते छान अशी घट्ट म्हणजे सैल होतोपर्यंत आपल्याला ते फ्राय करायचं. त्याच्यानंतर आपण जे छोले उकडून घेतलेत ना ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे, छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
आता आपलं हे छान व्यवस्थित परतून झालं की इथे मी ग्लासभर घा पाणी आहे ते घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये बरीच ग्रेव्ही राहिली होती शेवटला, तर ती त्याच्यामध्ये छान मिक्स केली पाण्यामध्ये आणि ते पाणी याच्यामध्ये ॲड करायचं. माझ्या एक्सपिरियन्सवरून सांगते की मी सुद्धा पहिल्यांदा केलं होतं, तर ही ना खूप थिक बनते नंतर, म्हणजे अशी घट्ट बनते भाजी थंड व्हायला लागली की, त्यामुळे थोडंसं पाणी ना जास्तीचं घालायचं, कारण की ती ग्रेव्ही ना इतकी सुंदर लागते खाताना, त्यामुळे ते थोडीशी पातळ असेल ना की छान वाटते. तर आपण अर्धा बटाटा आपण ग्रेव्हीमध्ये वापरला, तर अर्धा बटाटा आहे तो आता आपण या भाजीमध्ये ॲड करायचा आहे. आणि एकच उकळी काढून घ्यायची, जास्त तिला शिजवायचं नाही की ऑलरेडी आपण ग्रेव्ही पण छान शिजवून घेतली, आपले छोले छान शिजलेले आहे, त्यामुळे जास्त असं एक उकळीपर्यंत छान तिला गॅसवर ठेवायची आहे. चव घ्यायची, चवीप्रमाणे आपण मीठ घालायचं, कारण की ऑलरेडी आपण छोले शिजवताना मीठ घातलं होतं, त्यामुळे थोडीशी चव घेऊन मगच मीठ घालायचं. तर आपली इथे भाजी ना मस्त तयार झालेली आहे, उकळी आलेली आहे. सो मी आता थोडीशी तिला ढवळून घ्यायची, कारण की ना कधी कधी खाली चिकटते, कारण की आपली ग्रेव्ही वेगळी आहे त्याच्यामुळे. तर इथे मस्त आपली भाजी आहे झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ना शेवटची एक स्टेप राहिलेली आहे ती करायची, त्याला म्हणजे तडका द्यायचा आहे. तिथे मी तडका पॅन घेतला, त्यामध्ये बटर घेतला आहे, तुम्ही तूपही वापरू शकता. थोडंसं बटरमध्ये तेल टाकलं ना की तूप म्हणजे बटर आहे ना ते असं जळत नाही. तर ह्यामध्ये ना फोडणीला पहिला आपण ओवा टाकायचा आहे आणि थोडीशी कसुरी मेथी एक चमचाभर, आणि छानपैकी ना ती आधी फ्राय करून घ्यायची, म्हणजे तडका पॅनमध्ये छान मिक्स करून घ्यायची. दोन लाल हिरव्या लाल मिरच्या टाकायच्या आहे तडक्याला, आणि हा जे तडका आहे तो आपल्याला भाजीमध्ये ॲड करायचा आहे. आणि आपली चिक्कर छोले ही रेसिपी तयार आहे. मी जेव्हा पण पहिल्यांदा नाव ऐकलं तेव्हा मी पण म्हटलं हे असं काय नाव आहे किंवा ही अशी युनिक ग्रेव्ही आहे, मी म्हटलं असं पण काय होऊ शकतं, मला माहिती नव्हतं. पण सिरियसली हे छोले खाल्ल्यानंतर ना तुम्ही नॉर्मल छोले आहेत आता विसरून जाल. कुठल्याही हॉटेलची नॉनव्हेजची ग्रेव्ही असेल ना त्यांना तुम्ही लात माराल, म्हणाल या इसके आगे ये कुछ भी नाही, मतलब इतकं सुंदर लागतं. तर हे आपले आता छोले आहेत ते तयार झालेले आहेत. तर इथे मी पण फर्स्ट टाईम खाणार होते, बनवले होते, कारण की मला खरंच खूप युनिक वाटलं, त्याच्यामुळे माझ्यासाठी युनिक होतं. मी कधी बटाटा छोले की दही वापरून अशी ग्रेव्ही बनवली नव्हती, त्याच्यासाठी माझ्यासाठी खूप युनिक होतं. पण एक सिरियस सांगते, ऑसम टेस्ट होती, म्हणजे खतरनाक टेस्ट होती. आणि जे ओव्या आणि ह्याचा जो तडका दिला होता कसुरी मेथीचा, तो खरंच खूप भन्नाट लागत होता. म्हणजे असं पण तडक्याने भाजी इतकी सुंदर लागत असेल असं वाटलंच नव्हतं, म्हणजे कुठेही तो ओवा खातोय वगैरे असं कुठेच फील येत नव्हता. खरंच खरंच खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच सुंदर होती ही भाजी खाण्यासाठी. जर तुमच्याकडे पाहुणे येणार आहेत आणि तुम्हाला जर त्यांना इम्प्रेस करायचं असेल ना, तर शंभर टक्के ही भाजी नक्की करून बघा, तुमचे पाहुणे इम्प्रेस होतील, तुमच्यावरती नाव काढतील. तर नक्की बघा, नक्की करून बघा. त्याचप्रमाणे चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.